मित्रांनो, आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आरुषीची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. आरुषीचे खरे नाव Anushka Pimputkar असे आहे. अनुष्काचा जन्म हा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एक ला पुण्यामध्ये झाला. तिने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पुण्यामधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन बी कॉम आहे. अनुष्का ही अजून तरी अविवाहितच आहे, परंतु ती लक्ष्मी निवास या मालिकेतील जयंत भूमिका साकारणारा अभिनेता मेघन जाधव याच्या प्रेमामध्ये असल्याचं बोललं जात आहे. अनुष्का हिने आपल्या अभिनयाची सुरुवात नाटकांमधून केली. त्यानंतर तिने आई मायेचा कवच या कलर्स मराठीच्या मालिकेतून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने रंग माझा वेगळा तसेच अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. सध्या ती आपल्याला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आरुषी हे पात्र साकारताना दिसत आहे. या फोटोमध्ये दिसणारे हे अनुष्काचे आई वडील व तिचा छोटा भाऊ आहे. अनुष्का एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Anushka Pimputkar ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.